श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर लंडनच्या ताई आहेत, त्यांचं नाव आहे प्रियंका ताई. ताई, तुम्ही कमेंट करालच की तुम्ही लंडनवर व्हिडिओ बघून ह्या सगळ्या गोष्टी आमच्याकडून ऑर्डर केलेल्या आहेत स्वामी मूर्ती आर्टमध्ये. तर चला बघूया ताईंनी काय काय ऑर्डर केलं हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवणार आहे. तर बघा, ताईंनी चाफा अत्तर पण घेतलेला आहे स्वामी मूर्ती आर्टमध्ये. तसंच बघा, ताईंनी केवडा अत्तरसुद्धा आपल्याकडं ऑर्डर केलेला आहे. त्याच्यानंतर चाफा 2 अत्तर आहेत आणि एक केवडा. तसंच बघा, स्वामींचा हा <coughs> केशराष्टगंध आहे. त्यांनी हे केशराष्टगंध 2 घेतलेत, कारण हे लंडनला ताई ऑर्डर पोचणार आहे, त्याच्यामुळे ताईंनी जास्त क्वांटिटी घेतलेली आहे. त्याच्यानंतर ताईंनी बघा ब्रासचा हा धनलक्ष्मी कुंचन 2 नंबरचा साईजचा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. ह्याचीसुद्धा विधिवत पूजा केलेली आहे. तसंच बघा, ताईंनी गोमूत्र घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ताईंनी बघा हा एक दिवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर ताईंनी केसर घेतले लक्ष्मी मातेच्या सेवेसाठी. त्याच्यानंतर ताईंनी पिवळ्या कवड्या घेतलेल्या आहेत आपल्या धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेसाठी. आणि हा कुबेरदीप जोडी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये बघा ब्राऊन कवड्या 2 आहेत. तसंच बघा गोमती चक्र आहेत आणि हे 2 कुबेरदीप ताईंनी घेतलेले आहेत. तसंच हा तुळशी वृंदावनचा सुद्धा ताईंनी दिवा आपल्याकडं ऑर्डर केलेला आहे. त्याच्यानंतर हे गजांत लक्ष्मी छोटेसे ताईंनी आपल्याकडून ऑर्डर केलेलं आहे. आणि एक चांदीचं बेलपत्र आहे, ओम नमः शिवाय असं ह्याच्यावरती लिहिलं, हे सुद्धा ताईंनी आपल्याकडं ऑर्डर केलेलं आहे. तर बघा ही कस्तुरी बॅग आहे. ही कस्तुरी बॅग आहे. तुम्हा सर्वांना सांगितलं की माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी किंवा घरी लक्ष्मी मातेचं वास्तव्य असावं, स्थिर होण्यासाठी ही कस्तुरी बॅगसुद्धा ताईंनी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर देवी देवतांना आपण अभिषेक करताना स्वच्छ करतो, म्हणजे नव्यासारखे देव चमकतात. ही चंदन पावडरसुद्धा ताईंनी ऑर्डर केलेली आहे. खूप सुंदर अशी ताईंची ऑर्डर खूप मोठी आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ करतोय. तसंच ही एक चंदन म्हणजे चंदन पावडरचे 2 पॅकेट ताईंनी ऑर्डर केलेले आहेत. तसंच बघा हा श्वेतगंध आहे, हा स्वामींसाठी ताईंनी घेतलेला आहे. त्याच्यानंतर अजून बघू ताईची काय ऑर्डर आहे, बघू अभिषेक पुढं.
हे सगळं झालं का?
हां झालं.
कवडी, गजलक्ष्मी.
हां दाखवलं कवडी. आता काय काय अजून ह्या डिश. तसंच बघा ताईंनी ह्या 2 डिशसुद्धा आपल्याकडे ऑर्डर केलेल्या आहेत पितळेच्या. ह्या 2 डिश आहेत, डिझाईनच्या डिश आहेत, तुम्ही बघू शकता. ह्या 2 डिशसुद्धा ताईंनी आपल्याकडून घेतलेल्या आहेत. ताईंनी बघा ह्या समय ज्या मोठ्या आहेत, तुम्ही ज्या बघताय मोराच्या, त्या समय ठेवण्यासाठी खास ह्या ताईंनी डिश घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हे सगळं ताई लंडनला जाणार आहे, ह्याचा आनंद वेगळाच आहे, कारण लंडनमध्ये बसून ताईंनी आपले व्हिडिओ बघितले आणि ताईंनी बघा एवढी मोठी ऑर्डर आपल्याकडून केलेली आहे. साता समुद्रा पार आता स्वामी मूर्ती आर्ट पोहोचलेला आहे, ह्याचा तर आनंद आहेच. आणि ताईंनी बघा ह्या छान अशा मोराच्या समई ऑर्डर केलेल्या आहेत. अजून काय अभिषेक? थांब थांब 2 मिनटं थांब.
हां घे. तसंच ताईंनी हा छोटासा कमळाचा दिवा आहे, म्हणजे ह्याला निरंजन आपण म्हणू शकतो.
कमळ.
कमळ समई आहे ही, बघा छोटीशी छान आहे. हा सुद्धा एक ताईने ऑर्डर केलाय. तसंच बघा हे तुपाचे दिवे, ह्याला पण रॅपिंग वगैरे झालेलं आहे. एका तासापेक्षा जास्त चालणार, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते, एका तासापेक्षा जास्त चालणारे तुपाचे दिवेसुद्धा ताईंनी ऑर्डर केलेले आहेत. 2 डब्बे काढ. तसंच बघा लक्ष्मीच्या सेवेसाठी मी जाळीचं जे ताट दाखवते, तसंच बघा ताईंनी ही परडीसुद्धा आपल्याकडं ऑर्डर केलेली आहे. तुम्ही बघू शकता ही फुलाची परडी आहे, ही सुद्धा ताईंनी ऑर्डर केली. हे सगळं सामान लंडनला पोहोचणार आहे ताईंकडं. ताई तुमच्याकडे सामान पोहोचल्यावरती सुद्धा तुम्ही रिव्ह्यू आणि फीडबॅक द्यायला विसरू नका. तसंच कमेंटसुद्धा करा आमच्या व्हिडिओला की तुम्ही लंडनमधून ही ऑर्डर केली आहे. ताट काढून दे. तसंच बघा ताईंनी हे जाळीचं ताट, जसं की मी ह्याच्यामध्ये बघा लक्ष्मी कुंचन ठेवते, लक्ष्मी मातेची सेवा, सगळ्या बांगड्या, सगळे रत्न धन ठेवते, मध्ये कुंचन ठेवून सेवा करते. त्यासाठी लागणारं ताईंनी हे ताट घेतले. हां दे ह्याच्यात ठेवते. तसंच बघा ताईंची चांदीची रत्नसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तसंच दे ना कागद, नाही त्यातच ठेवा, असं कागद दे, ठेव. तर बघूया ताईंनी चांदीचे रत्न कवड्या गोमती चक्र घेतलेलं आहे. ताईंनी बघा एक श्रीफळ घेतलेलं आहे. तसंच बघा एक कमळाचं फूल ताईंनी घेतलेलं आहे आपल्याकडून. कमळाची 2 फुलं आहेत ताईंची आणि एक श्रीफळ आहे. हे 2 कमळांची फुलं, एक श्रीफळ, तसंच एक हळकुंड आहे ताईंचं आणि 5 अक्षदा आहेत ताईंच्या चांदीच्या आणि 2 लवंगा आहेत.
15 आहेत, 15. थांब.
सॉरी, ताईंच्या अक्षदा ज्या आहेत त्या 15 आहेत बघा, बरोबर 15 बरोबर अक्षदा आहेत ताईंच्या.
नाही का परवा म्हणलं की.
15 अक्षदा, 2 लवंगा, एक हळकुंड, एक श्रीफळ आणि चांदीचे 2 फुलं. अजून अत्तर कोणते अत्तर भरले आता हे दाखव, केळीचं पान. तसंच बघा ताईंनी केळीचं पानसुद्धा नैवेद्याचं आपल्याकडून ऑर्डर केलेलं आहे. आणि अगरबत्त्या, म्हणजे अगरबत्ती कोणती अभिषेक?
हां.
ताईंनी बघा भीमसेन अगरबत्ती एक ऑर्डर केली आहे. भीमसेन एक अगरबत्ती ऑर्डर केली ताईंनी आणि श्रीगंध. तर तुम्ही सुद्धा एखादा श्रीगंध अगरबत्ती नक्की ट्राय करा. तर ही जी ऑर्डर आहे ही लंडनच्या ताईंची ऑर्डर आहे. तर बघा आमचा अभिषेक सगळ्या ऑर्डर पॅक करतोय. अभिषेक घेऊन जातो का?
हम्म. हम्म. हां.
अभिषेक बघा सगळी त्यांची ऑर्डर पॅक करत आहे. तर हे सगळं आमचं काम असं दिवसभर चालतं, कारण ताईंनी लंडनवर ऑर्डर केली, खूप मोठी ऑर्डर आहे. त्याच्यामुळे बघा ताईंची पण इच्छा होती की ताई व्हिडिओ बनवून पाठवा, कारण एवढ्या दुरून मी ऑर्डर करते, काय राहायला नको.
विचार म्हणजे आहे ना.
तर हे सगळं ताईंची ऑर्डर आहे. सध्या पॅक करायचं काम चालू आहे बघा. परडी ह्या समया आणि ह्या समया ठेवण्यासाठी खास ताईंनी बघा ह्या डिश घेतलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा ह्या समया ठेवण्यासाठी डिश आणि ह्या समया मोराच्या ऑर्डर करू शकता. कारण कसं एखादा कार्यक्रम आहे हळदी कुंकवाचा किंवा आपल्या घरामध्ये आपलं कोणतं फंक्शन असेल तर ह्या समया खूप छान आहे. तर ह्या समईचा साईज जो आहे, तर ह्या समय आहेत त्या ह्याची उंची 11 इंचाची आहे बरं का बरोबर. आणि ताईने बघा ह्या छान अशा प्लेट घेतल्यात समया ठेवण्यासाठी. तर अशी ही लंडनच्या ताईंची ऑर्डर आहे. त्यांचं नाव आहे प्रियांका ताई. ताई कमेंट करा की तुम्ही एवढ्या दुरून ऑर्डर केली, एवढ्या दुरून तुम्ही हे व्हिडिओ बघितले, म्हणजे साता समुद्रा पार स्वामी मूर्ती आर्ट स्वामीमय लाईफ शीतल तुम्ही चॅनेल बघताय आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी घरपोच मिळत आहेत. घर बसल्या तुम्ही लंडनमध्ये बसूनसुद्धा अगदी इझिली ह्या गोष्टी ऑर्डर करू शकता. तसंच ताईने बघा लंडनमध्ये सुद्धा ताई धनलक्ष्मी कुंचनची सेवा करणार आहे. तर ताईला खूप छान वाटते हे सेवा बघून. हे बघा अभिषेक दाखवतोय. अभिषेक दादा छान आहे, छान आहे, तुमच्या सर्वांचा लाडका अभिषेक दादा.
बस.
बस, त्याचं कौतुक केलेलं त्याला आवडत नाही जास्त, म्हणजे
कॅमेरा नाही, कॅमेरा माझ्या समोर नको.
कॅमेऱ्यासमोर कौतुक नको असं त्याचं म्हणणं आहे. बरं नाही दाखवत. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा ताईनी चंदन बॅग पण दोन घेतल्या देवतांना साफ करण्यासाठी, कस्तुरी बॅग स्वामींसाठी अष्टगंध दोन, म्हणजे लांबून ऑर्डर करत त्यामुळे त्यांनी एकदमच घेतल्यात. तसंच बघा हा तुळशीचा दिवासुद्धा ताईंनी घेतलेला आहे, तुम्हाला मी दाखवलेला आहे. गजांत लक्ष्मी आहेत, म्हणजे सगळं सामान ताईंचं ऑर्डरचं तयार झालेलं आहे आणि आता अभिषेक पॅक करतोय. तर ताई तुमच्या ज्या वस्तू होत्या त्या सगळ्या आम्ही व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत, तर तुम्हीसुद्धा एकदा व्हिडिओ करा जेव्हा तुम्हाला ऑर्डर भेटेल आणि तुम्ही सांगा की कशी क्वालिटी आहे आणि पॅकिंग वगैरे सर्व्हिस आमची कशी आहे ते पण सांगा. तर अभिषेक दादा आमचा आहे तो मन लावून पॅकिंग करतो बरं का, बिचारा खूप मन लावून काम करतो. अभिषेक आता बाहेरच्या देशात जाणार आहे शिकायला, तर अभिषेक काय माहिती कॅनडाला जाणार आहे बहुतेक त्याचं पुढचं शिक्षण घ्यायला.
माहीत नाही.
मग आपण पण त्यासोबत जाऊन तिकडे सेटल होऊ काय अभिषेक?
हम्म.
कसं?
हम्म. हम्म.
तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हे पण पॅकिंग करायचंय.
हम्म.
तर ताईंची बघा खूप मोठी लंडनची ऑर्डर आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ केला आहे. आणि ताई तुमच्यापर्यंत ऑर्डर पोहोचल्यानंतर प्लीज तुम्हीसुद्धा एक व्हिडिओ बनवा ओपनिंगचा छानसा आणि आम्हाला शेअर करा, कारण आम्हाला खूप आनंद आहे की तुम्ही लंडनमधून ऑर्डर करताय आणि तुम्ही लंडनमध्ये बसून घर बसल्या ह्या सगळ्या तुम्हाला गोष्टी आज मिळत आहेत. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हालासुद्धा अशा काही देवपूजेच्या गोष्टी हव्या असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी स्वामी मूर्ती आर्टचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला जे हे सगळं कलेक्शन आहे हे अगदी घरबसल्या मिळेल.
नाही. स्वामी समर्थ.